पाटलांना पाचशे रुपये बक्षीस.
माननीय पांडुरंग पाटील माजी सरपंच उदगिरी यांच्या वतीनं अपेक्षा पाटीलला पाचशे रुपयाचं नाव आलेलं आहे आणि स्वागत पण आहे.
जा आता जा.
प्रताप मानेच्या जोडीदार त्यानं माईक संपर्क साधायचा आहे. प्रताप माने बरोबर जो जोरदार खेळा राशवरीचा, त्याला विनंती आहे आपण माईक संपर्क साधायचा आहे. जोडीदाराचं पाकिट बदलून गेलेलं आहे.
अं, पृथ्वीराजचा इकडे कोणासोबत
शांतता राखा कुस्त्याचा आनंद आणि फोटोग्राफर मंडळी खाली बसा.
बघा, वरडू नका एवढंच सांगायचं.
फोटोग्राफर मंडळी विनंती आहे खाली बसा.
गप्प बसा, वरडू नका ना ते बॉडी गाडी.
कुस्ती लागते कुस्ती. जलाल मोहजो इराण आंतरराष्ट्रीय दर्जाची कुस्ती लागली.
चला चला वस्तात चला, फिरत राहा.
छोटे पृथ्वीराज पाटील आणि डोक्याचं मात्र विमानतळ केलेला इराणचा पैलवान आहे. इराणचा बोलून फोटो बसून फोटो एकेरी पटाला लागलेला आहे पृथ्वीराज पाटील. हल्ला धुडकावून लावलेला आहे. केल्याबद्दल सर्जेराव पाटील दादा यांच्या वतीनं मला एक हजार रुपयाचे इनाम आलेला आहे आणि महाराष्ट्र चॅम्पियन प्रकाश काळे यांच्या वतीनं पाचशे रुपयाचे इनाम आहे आणि मानसी काळे यांच्या वतीनं ते आणि म्हणते तुमच्या आज या फोंड्या माळाचं नंदनवन झाले. नंदनवन काय निमित्त आहे? तुम जो हजारों साल साल के दिन हो पचास हजार. आबासाहेब पाटील जरा उठाव, जरा हात वरती करा, सर्वांनी टाळी वाजवून स्वागत करा पाटीलचा. शिट्ट्या कोणी घालू नका. शिट्ट्या शिट्ट्या घालायचं हे फट नव्वद. शिट्ट्या घालायचा फट संध्याकाळी नऊच्या नंतर.
हो, इकडे पुढे करा.
माऊली जमदाडे, सोनू कुमार, बाला रफिक, योगेश पवार.
पृथ्वीराज, पृथ्वीराज इथं मधी पृथ्वीराज.
बाला रफिक शेख आलाय का? बाला रफिक, बाला रफिक शेख महाराष्ट्र केसरी आत्या. पाच मिनिटाची वेळ तुम्हाला दिलेली आहे. हाजीर ते वजीर. पृथ्वीराजचा मात्र कब्जा आहे कब्जा. स्वर्गीय युवराज पाटलांच्या नंतर सर्वात कमी वयाचा कोल्हापूर जिल्ह्याचा महाराष्ट्र केसरी.
राजर्षी शाहू करिअर अकॅडमीच्या वतीने या ठिकाणी आबासाहेब पाटील सत्कार होतोय. आथरकर सर, त्याचबरोबर लोकरे सर सत्कार होतोय.
बघा योगापट्टू आणि या बाजूला ज्या घराण्यात वडील बाबासाहेब पाटील जिल्ह्यातला करमाळा तालुका काय पंच म्हणून संग्राम. सोलापूर जिल्ह्यातली पंढरपूर तालुक्यातली चिलायवाडीची दमदार यांचा बंधू विश्वास हरून यांच्याकडे सराव करतोय.
मैदानात या.
खान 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 खान.
संग्राम भाऊ.
एकच्या नावाची पकड एकच्या. पृथ्वीराज पाटील विजय.